मागच्या काही दिवसात भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात आपण पाहतोय की बांगलादेशी लोकांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्याबद्दलचे काही व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये आणि इंस्टाग्रामवर वगैरे दिसत आहेत.
वेस्ट बंगाल है.
लातीफुल शेख. आता यांनी नाव काय सांगितलेलं?
तो लातीफुल नाम सबको मालूम नहीं पड़ेगा सिर्फ हम बोलेगा ना.
तू नाम क्या बताया?
मोहम्मद ही बोलता हूँ मैं.
तू नाम क्या बताया? मोहम्मद टोपन नेम लगता है.
तर त्या दृष्टीनं आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे भारताच्या गृह मंत्रालयानं बांगलादेश आणि म्यानमार या दोन्ही देशातून बेकायदेशीररित्या भारतात येऊन राहिलेल्या स्थलांतरितांना हाकलून काढण्याची एक योजना आखली आहे आणि त्यासाठी राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी आणि या सगळ्या प्रोसेससाठी तीस दिवसांचा वेळ दिलेला आहे. नक्की यामध्ये काय काय अपडेट आहेत ते आपण जाणून घेऊयाच. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे देखील सांगणार आहे की तुम्ही यामध्ये काय करू शकता, कारण यामध्ये आपली जबाबदारी देखील फार महत्त्वाची असणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Amit Shah यांच्या गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना बांगलादेश, म्यानमार येथून आलेल्या बेकायदेशीर स्थलांतरितांच्या कागदपत्रांची पडताळणी तीस दिवसात पूर्ण करावी आणि जे कागदपत्र सादर करू शकणार नाहीत त्यांना हद्दपार करण्यासाठीची प्रोसेस सुरू करावी असं सांगितलंय आणि त्यासाठी काय प्रोसेस असेल ते देखील या ऑर्डरमध्ये क्लिअर सांगितलंय. तुम्ही जर बघितलं तर भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये जवळजवळ चार हजार किलोमीटरची सीमा आहे. भारत आणि म्यानमार या दोन देशांच्या मध्ये देखील मोठी सीमा आहे. बांगलादेशमध्ये सध्या खाण्यापिण्याचे वांदे आहेत, त्यामुळे हे दंगेखोर लोक मोठ्या प्रमाणावर भारतात घुसखोरी करत असतात. नॉर्थ ईस्टमधून या राज्यांमध्ये यायला त्यांना संधी मिळते. म्यानमारमध्ये तिथल्या आर्मीनं सत्ता ताब्यात घेतल्यामुळं तिथल्या रोहिंग्यांच्या वरती मोठ्या प्रमाणावर अन्याय केला जातोय, त्यामुळे ते देखील मोठ्या संख्येनं भारताच्या सीमेत घुसत असतात. भारतात बेकायदेशीररित्या राहणाऱ्या बांगलादेशींचा आणि रोहिंग्यांचा आकडा जवळजवळ चार कोटी ते दहा कोटीच्या दरम्यान असू शकतो असे देखील काही अंदाज आहेत. या दृष्टीनं आतापर्यंत कधीच स्पष्ट पावलं उचलली गेली नव्हती, पण त्याबद्दलचे निर्देश आता गृह मंत्रालयानं दिलेत. दोन हजार चोवीस मध्ये फक्त दोनशे पंच्याण्णव बांगलादेशींना भारतातून हद्दपार केलं होतं, तर यावर्षी आतापर्यंत म्हणजे मे महिन्यापर्यंत शंभर बांगलादेशींना आपण हाकलू शकलोय. पण यावेळी मात्र गृह मंत्रालयानं असं सांगितलंय की प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशानं बेकायदेशीररित्या राहणाऱ्या या स्थलांतरितांना शोधून त्यांची ओळख पटवून त्यांना हद्दपार करणं हे संपूर्ण काम त्यांनी करायचं आहे. याशिवाय प्रत्येक जिल्ह्यात एक डिटेन्शन सेंटर स्थापन करायचं आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात बेकायदेशीररित्या राहणाऱ्या या घुसखोरांना या डिटेन्शन सेंटरमध्ये डांबून ठेवण्यात येईल, त्यांना त्यांच्या देशात परत पाठवेपर्यंत. या डिटेन्शन सेंटरमध्ये फक्त मानवतेच्या दृष्टीनं ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तेवढ्याच त्यांना देण्यात याव्यात असं देखील सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं, ते देखील गृह मंत्रालयानं सांगितलेलं आहे. याच प्रकारचे आदेश भारताच्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला आणि आसाम रायफल्सला देखील देण्यात आलेले आहेत. फेब्रुवारी महिन्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं होतं की अवैध बांगलादेशी आणि रोहिंग्या स्थलांतरितांना मदत करणाऱ्या नेटवर्क विरुद्ध कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.
ही समस्या राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे आणि यावर कठोर पावलं उचलली गेली पाहिजेत, असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर राजस्थान आणि गुजरात सारख्या काही राज्यांनी संशयित स्थलांतरितांची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेण्याचं काम सुरू केलं होतं. गुजरातमध्ये सुरत आणि अहमदाबादमध्ये शोध मोहीम राबवून सहा हजार पाचशे बांगलादेशी स्थलांतरितांना ताब्यात घेण्यात आले. राजस्थान सरकारने देखील पहिल्या टप्प्यात एकशे अठ्ठेचाळीस अवैध बांगलादेशींना पाठवायची तयारी केलेली आहे. पण पूर्वी अशा बेकायदेशीर स्थलांतरितांच्या विरोधात कारवाईसाठी कोणतीही कालमर्यादा नव्हती, त्यामुळं त्याबद्दलचे पडताळणी अहवाल यायला महिने लागायचे. आता केंद्र सरकारनं स्पष्ट सांगितलंय की या संबंधित संशयित व्यक्तीबद्दल तीस दिवसात पडताळणी अहवाल सादर झाला नाही तर त्या व्यक्तीला हद्दपार करण्यात येईल. या कालावधीत संशयितांना होल्डिंग सेंटर्समध्ये ठेवलं जाईल. त्यानंतर संबंधित परदेशी नोंदणी कार्यालयाकडून त्यांची हद्दपारी केली जाईल. याशिवाय प्रत्येक जिल्ह्यात पोलिसांच्या नियंत्रणाखाली एक विशेष टास्क फोर्स स्थापन करण्यात येईल आणि बेकायदेशीर स्थलांतरितांची शोध मोहीम राबवायची देखील ऑर्डर केंद्र सरकारने दिलेली आहे. तसंच प्रत्येक जिल्ह्यात पर्याप्त होल्डिंग सेंटर्स, म्हणजे मगाशी म्हटलं तसं डिटेन्शन सेंटर्स असतील, असंही केंद्र सरकारनं सांगितलंय. प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला संबंधित राज्य सरकारांनी केंद्र सरकारला बांगलादेशी आणि रोहिंग्या स्थलांतरितांचे अहवाल सादर करणं बंधनकारक करण्यात आले. त्यामुळे प्रत्येक राज्याला याकडे विशेष लक्ष द्यावं लागेल आणि भारतात राहून भारतविरोधी कारस्थानं करणाऱ्या या बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना आता नक्कीच चाप लागेल अशी आशा निर्माण झालेली आहे. फक्त एवढंच करून सरकार थांबणार नाही, तर सरकारनं सांगितलंय की ब्युरो ऑफ इमिग्रेशननं हद्दपार झालेल्या स्थलांतरितांची यादी सार्वजनिक पोर्टलवर प्रसिद्ध करावी. ही माहिती आधार, निवडणूक आयोग आणि परराष्ट्र मंत्रालयाकडे शेअर केली जाईल, जेणेकरून अशा व्यक्तींना पुन्हा घुसखोरी केल्यास आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा पासपोर्ट मिळणार नाही. आधीच जर अशा कागदपत्रांचा वापर केला असेल तर ती रद्द करून जे काय लाभ मिळत आहेत, जे काय वेलफेअर स्कीम्समधले लाभ मिळत आहेत ते सगळे बंद करण्यात येतील. बांगलादेशनं किंवा म्यानमारनं जर त्यांच्या नागरिकांना घ्यायला नकार दिला तर या लोकांना पुशबॅक पद्धतीनं त्यांच्या देशात पाठवण्यात येईल. अशा प्रकारे आसाममध्ये काही लोकांना मागच्या वर्षी पुशबॅक करण्यात आले. बांगलादेश बऱ्याच वेळा असं म्हणतो की हे आमचे नागरिकच नाहीत, त्यामुळे भारताला या लोकांना जबरदस्तीनं पुशबॅक करावं लागेल, म्हणजे फोर्सफुली त्यांना त्यांच्या देशात ढकलावं लागेल. हा मार्ग अवलंबण्याशिवाय आता भारताकडे पर्याय नाही. त्यासाठी देखील सरकारनं आपली तयारी केलेली आहे. आसाममधल्या सरकारनं तिथं मोठ्या प्रमाणावर बांगलादेशींची आणि रोहिंग्यांची धरपकड केली आहे. सध्या आसामच्या डिटेन्शन सेंटरमध्ये जवळजवळ तेहतीस हजार बांगलादेशी आणि म्यानमारचे घुसखोर आहेत. फॉरेनर्स ऍक्ट एकोणीसशे शेहेचाळीस आणि सिटिझनशिप ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न यांच्यातल्या कलमांचा वापर करून सरकार अशा प्रकारे घुसखोरांना डिटेक्ट करणे, त्यांना डिटेन करणे म्हणजे डांबून ठेवणे आणि त्यांना डिपोर्ट करणे म्हणजे हद्दपार करणे अशा प्रकारे आपले अधिकार वापरू शकते. त्याप्रमाणेच गृह मंत्रालयानं आदेश दिलेले आहेत. आता याच्यामध्ये तुमची आमची जबाबदारी देखील महत्त्वाची असणार आहे, कारण आम्ही सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे अनेक बांगलादेशी लोक आपल्या आजूबाजूला देखील फिरत असतात, आपल्याला ते लक्षात देखील येतात, पण आपण त्याबद्दल जास्त काही करू शकत नसतो, म्हणून आपण ती गोष्ट सोडून देतो. पण आता प्रत्येक राज्य सरकारला आणि तिथल्या जिल्ह्याच्या टास्क फोर्सला प्रत्येक जिल्हा स्तरावर देखील प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला इथून पुढं एक अहवाल सादर करावा लागणार आहे, ज्यामध्ये हे सांगावं लागणार आहे किती बांगलादेशी नागरिकांची तपासणी झाली, त्यातले किती जणांच्याकडे कागदपत्र नव्हती, किती जणांना डिटेन्शन सेंटरमध्ये टाकले, हे सगळं सांगावं लागणार आहे. त्यामुळं कोणी बांगलादेशी जर तुम्हाला आढळले किंवा संशयित आढळले तर तुम्ही त्यांना जवळच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा. हे देखील आपल्या देशासाठी एक महत्त्वाचं काम आहे. प्रत्येक वेळी देशाच्या रक्षणासाठी सीमेवर जायची गरज नसते, तुम्ही हे काम केलं तरी देशाच्या दृष्टीनं ती अतिशय महत्त्वाची गोष्ट असणार आहे. तर ही होती भारताच्या गृहमंत्र्यांनी दिलेली ऑर्डर, ज्यानुसार येत्या तीस दिवसात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशींची धरपकड होईल असं आम्हाला वाटतं. तशी झाली तर ती खूपच चांगली गोष्ट असेल. या विषयावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.